तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत प्रशासनाचे नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्याने स्थानिक नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. सुनगाव ग्रामपंचायत अंतर्गत स्थानिक पाटील लेआउटमध्ये नाली खोदकाम व बांधकाम चालू आहे. या नाली खोदकामामुळे गावातील पाणी पुरवठ्याची पाईपलाईन ही तुटलेली आहे. त्यामुळे या परिसरात 10 ते 12 दिवसापासून पाणी पुरवठा ठप्प झालेला आहे. असे असताना अद्यापही ती पाईपलाईन नादुरुस्तच आहे. ग्रामपंचायतने गावातील नागरिकांच्या आरोग्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. विहीर, बोरचे पाणी एकत्रित करून नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे परिसरात किडनीचे व रोग व इतरही आजार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे ही तुटलेली पाईपलाईन दुरुस्त करून पाणी पुरवठा तात्काळ सुरळीत करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
इकडे नळ चालू नाही आणि आमचं घरकुल बी यायला, मग बांधकाम कसं करा? हा रस्त्यात मधलं माझं आणून टाकेला तुम्ही नाटी. आम्हाला नळाचं पाणी तर लागेल की नाही पियाले? पियाले पाणी नाही आमच्या घरामध्ये. वाल बंद करून करून ठेवला आहे. 10 दिवस झाले पाणी नाही आमच्या घरामध्ये.
हे नाल्याचं बांधकाम जे आहे हे किती दिवसापासून खोदलेलं आहे?
4 दिवसापासून.
4 दिवसापासून चालू आहे हे.
हो का?
रस्ताही बंद करायला आहे.
आणि नळाचं कनेक्शन सध्या हे पाईपलाईन तुटल्याच्यानं तुमच्याकडे नळ येणे हे बंद झालेले आहे?
बंदच आहे नळ.
किती दिवसापासून बंद आहे?
10-12 दिवस झाले नळ दिवस झाले आले नाही.